भारतासोबत शस्त्रसंधी केल्यानंतर अवघ्या तीन तासात सीमेवर गोळीबार करत पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. पुन्हा एकदा सीमेलगतच्या चार राज्यांमध्ये पाकिस्तानी ड्रोन पाहायला मिळाले, मात्र त्यांचा हा हल्ला भारतीय सेनेने परतवून लावलाय. मुजोर पाकिस्तानला भारताकडनं कडक इशारा देण्यात आलाय. परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी पाकच्या हालचालींवर नजर असून सेनेला कारवाई करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे, अशी माहिती दिली आहे.
भारत और पाकिस्तान के डी जी एम ओज़ के बीच जो पिछले कुछ दिन से चल रही सैन्य कार्रवाई को रोकने का समझौता आज शाम को हुआ था, पिछले कुछ घंटों से इस समझौते का पाकिस्तान की ओर से घोर उल्लंघन हो रहा है. भारतीय सेना जवाबी कार्रवाई कर रही है और इस सीमा अतिक्रमण से निपट रही है. ये अतिक्रमण अत्यंत ही निंदनीय है और पाकिस्तान इनके लिए जिम्मेदार है.
पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झाल्यावर तात्काळ केंद्रीय गृह मंत्रालयात बैठक बोलावण्यात आली. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर गृह सचिवांची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला जवळपास सर्वच राज्यांचे मुख्य सचिव व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. प्रत्येक राज्यातील सिव्हिल डिफेन्स यंत्रणेला अलर्ट मोडवर ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसंच सीमेला लागून असलेल्या राज्यांनाही कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पाकिस्तानला पाठिंबा दर्शवणारे चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांनी भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशी फोनवरून चर्चा केली आहे. चीनने पहलगाम घटनेचा निषेध करताना दहशतवादाला तीव्र विरोध केल्याचंही स्पष्ट केलं. तसंच त्यांनी दोन्ही देशांना तणाव वाढू न देण्याचं आवाहनही केलंय. जम्मूच्या नगरोटामधली मोठी अपडेट. भारतीय सेना आणि संशयित दहशतवादी यांच्यामध्ये गोळीबार झालाय. नगरोटा लष्करी तळावर घुसखोरी झाली आहे. गोळी लागून एक जवान जखमी झालाय. तर सेनेने एक्सवर पोस्ट करत ही माहिती दिली आहे.